नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. धाराशिव जिल्ह्यात माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या मालकीच्या साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे ऊस बिलाचे 8 कोटी 16 लाख रुपये थकवल्याची माहिती मिळाल्याने या संदर्भात शिवसेना जिल्हाप्रमुख रणजीत पाटील यांनी साखर आयुक्तांना पत्र दिले. 7 दिवसात ऊसाची थकीत बिलं मिळाली नाहीत तर साखर आयुक्तालयात आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा धाराशिव जिल्हाप्रमुख रणजीत पाटील यांनी दिला आहे. तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत आणि केशव सावंत हे कारखान्याचा कारभार पाहत आहेत. भैरवनाथ शुगर संचालित तेरणा सहकारी साखर कारखाना ढोकी यांच्याकडे 2 कोटी रुपयांची थकबाकी आहे. भैरवनाथ शुगर संचालित शिवशक्ती साखर कारखाना वाशी यांच्याकडे 3 कोटी 60 लाख रुपयांची थकबाकी आहे. भैरवनाथ शुगर वर्क सोनारी यांच्याकडे 2 कोटी 50 लाख रुपये थकीत आहेत. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रणजीत पाटील यांनी दिलेल्या उपोषणाच्या इशाऱ्यामुळे या प्रकरणी आता काय कारवाई होते याकडे लक्ष लागले आहे.
अश्विनी ब्युटी पार्लर येथे रूप लावण्यमय होते, सौंदर्याला सुकुमारता येते. Facial, pedicure, bleach, makeup, hairstyle, eyebrow, haircut. लग्न समारंभाचे मेकअप ऑर्डर स्वीकारले जातील. पत्ता: अश्विनी ब्युटी पार्लर, बसस्टँडजवळ, मंडई पेठ, परंडा. संपर्क 7588937546.